सूत्र 179. कर्तव्य दुःख मार्तंड ज्वाला दग्धांतरात्मनः कुतः प्रशम पीयूष धारासारमृते सुखम. कर्तव्य करण्यातून निर्माण झालेल्या सूर्याच्या ज्वाळांनी ज्याचं अंतर्मन जळलं आहे त्या पुरुषाला शांतिरूपी अमृतधारेच्या पावसाशिवाय सुख कसं मिळणार? नाथ सांगतात, इथे कर्तव्य म्हणजे कर्तेपणाचा भाव ठेवून केलेली कर्म. कर्तेपणा म्हणजे अहंकारयुक्त मीपणानं कर्म करणं. अहंकार आला की त्याच्या मागोमाग क्षणिक सुख, ते टिकवण्याची धडपड, त्यातून येणारी चिंता, स्पर्धा, ईर्षा या माणसाच्या मनाला अस्वस्थ आणि अशांत करणाऱ्या आणि तसं ठेवणाऱ्या गोष्टीही येतातच. त्यामुळे असं आसक्तीयुक्त कर्म बंधनं निर्माण करतं. अशी कर्मांची मालिका माणसाला दुःखानं, चिंतेनं जाळत राहते. आसक्ती आणि अहंकारयुक्त कर्तेपणाच्या भावनेतून केलेलं कर्म माणसाचं अंतर्मन दग्ध करतं. असा माणूस नेहमी अशांत, दुःखी असतो. आत्मज्ञानी माणूस मात्र नेहमीच शांत आणि आनंदी असतो, कारण त्याचा अहंकार आणि आसक्ती यांचा विलय झालेला असतो. त्याची कर्म कर्तेपणा बाळगणारी नसल्यानं सहजकृती होऊन जातात. ती दुःख निर्माण करत नाहीत, उलट कृतीचा सहज आनंद देतात. कर्तेपणाच गळून गेल्यानं सहज कर्मातून शांतीच प्राप्त होते. तो नेहमी शांतीच्या आनंदामृताच्या वर्षावानं तृप्त असतो. आसक्ती आणि अहंकार रहित कर्तेपण न बाळगता सहज कर्म करणं महत्त्वाचं आहे. आत्मज्ञानी माणूस या अर्थानं अकर्ता, कर्तृत्वहीन आणि म्हणूनच नेहमी शांत, निश्चिंत, स्थिर आणि परम आनंदात असतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. असं अकर्तेपण मिरवायला प्रत्यवाय नाही बरं?